आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महाराष्ट्रातील चाळीस विधानसभा मतदारसंघांमध्ये वीरशैव लिंगायत समाज प्रभावशाली असून राज्य पातळीवर इतर सोळा संघटनांबरोबर सेवा जनशक्ती पक्ष म्हणून लवकरच स्वतंत्र भूमिका मांडण्यात येणार आहे. आगामी निवडणुकांसाठी सर्व राजकीय पक्षांची चर्चेची दारं खुली आहेत, अशी माहिती अखिल भारतीय शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी आज पत्रपरिषदेत दिली आहे. या पत्रपरिषदेला राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, रामेश्वर कुबडे, माधव सोनटक्के, जनार्दन खाकरे, शुभम घोडके, बसवेश्वर धोंडे, दादा कापसे, कोंडीराम नावकीकर, नागनाथ खेडकर, शिवा दामोदर, गुलाब बिडकर, अनिल स्वामी, मयूर पेटे, Suryakant Shivankar, M S Narwade, D L Gangapure, R P Thorat, Narayan Nilange आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीत आज छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी माजी महापौर प्रताप देशमुख, सुशील देशमुख, डॉक्टर केदार खटिंग, ओमप्रकाश यादव, भगवान वाघमारे, विशाल बुधवंत, शंकर भागवत, रामेश्वर आवरगण, किशोर रणेर, गणेश गाडगे, बाळासाहेब रेंगे, स्वराज परिहार, दिलीप देशमुख आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन नितीन देशमुख, गजानन जोगदंड, बालाजी मोहिते यांनी केलं होतं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मानव विकास सायकल घोटाळ्यासंदर्भात शिक्षणाधिकारी संजय ससाने यांनी दिलेला चौकशी अहवाल डावलून नवीन चौकशी समितीचा घाट घातला जात असल्याचा आरोप करत जिल्हा परिषद प्रशासनाकडून दोषींना पाठी घालण्याचा प्रयत्न होत असल्याची तक्रार प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
बावीस तेवीसमध्ये परभणी जिल्ह्यातील आठ हजार एकोणसत्तर गरीब विद्यार्थ्यांसाठी चार कोटी तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा मानव विकासचा निधी देण्यात आला होता. यामध्ये गोरगरीब विद्यार्थिनींना सायकली देण्यात आल्या आल्या होत्या. परंतु यात या सगळ्या अ, अ, अभियानामध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ झाला आहे, पैशाचा अपहार झाला आहे, अनियमितता होती. याबाबत अनेक तक्रारी माननीय जिल्हाधिकारी तत्कालीन आंचल गोयल मॅडम यांच्याकडे आल्या होत्या. त्यानुसार एक चौकशी समिती मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी स्थापन केली, जी श्री ससाने साहेब यांच्या अंतर्गत होती.
चौकशी समितीचा अहवाल माग मागील आठवड्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यासाठी तयार होता. माननीय ससाने सर हा अहवाल घेऊनही गेले होते, परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तो अहवाल स्वीकारला नाही आणि तो परत पाठवला. आणि आज नवीन चौकशी समिती स्थापन करून या प्रकरणामधील दोषी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम जिल्हा परिषद प्रशासन करत आहे असा आमचा आरोप आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणी ते पाथरी रोडवरील पारवा शिवारामध्ये आज ज्वारीच्या शेतामध्ये एक मानवी सांगाडा आढळून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अंगात पॅन्ट शर्ट, पायात बूट असलेला सांगाडा असून त्या मृत्यूमागे घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलीस मयताची ओळख पटवण्याचं काम करत आहेत. तपासानंतरच संपूर्ण चित्र स्पष्ट होईल असं सांगण्यात आलंय. ओळख पटेल असं कोणतंही साहित्य सांगाड्याजवळ मिळून आलं नाही, त्यामुळं मयताची ओळख पटवण्यात अडचणी येत आहेत. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मयताची ओळख पटवण्याचं काम सुरू केलंय. प्रत्यक्षदर्शींनी हा घातपाताचा प्रकार असल्याचं बोललं जात आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई इथं होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परभणीतील संतोष गव्हाणे हे आज परभणी ते मुंबई या सायकल सवारीसाठी रवाना झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार करून त्यांना सायकल वारीसाठी रवाना केलं. यावेळी माजी महापौर प्रताप देशमुख, विठ्ठल भुसारे, सुशील देशमुख, नितीन देशमुख, गजानन जोगदंड, बालाजी मोहिते, स्वराज परिहार, भगवान वाघमारे, रामेश्वर शिंदे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maharashtra राज्य विद्युत कर्मचारी अभियंता संघटनेच्या वतीनं आज परभणी विभाग मंडळ परिमंडळ निर्मिती केंद्राच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता संघटना अधिकारी कृती समितीच्या वतीनं धरणा आंदोलन व निदर्शनं करण्यात आली. ऊर्जा क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या तीनही वीज कंपनीच्या सर्व कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी तसंच सहाय्यक कर्मचारी यांच्या प्रलंबित असलेल्या पगारवाढीच्या वाटाघाटी तात्काळ सुरू करून तोडगा काढावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात पाऊस न पडल्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होत असतानाच मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होऊन शहरामध्ये बैलगाडी, टेम्पो व ट्रॅक्टरमार्फत मोठमोठे झाडांची लाकडं घेऊन येत असताना चा प्रकार आता नेहमीचाच झाला आहे. वन विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. तर कुणाच्या आशीर्वादाने ही वृक्षतोड चालू आहे असा देखील प्रश्न उपस्थित होतोय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
निवडणूक आयोगाच्या वतीनं चौदा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्याला त्रेपन्न हजार सहाशे शहाण्णव नवीन पी व्ही सी मतदान ओळखपत्र प्राप्त झाले असून हे ओळखपत्र मतदारांना वितरित करण्यासाठी महसूल प्रशासनाकडून ते पोस्टाद्वारे पाठवण्यात येत आहे. यामध्ये जिंतूर विधानसभा अकरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, परभणी विधानसभा पंधरा हजार दोनशे, गंगाखेड विधानसभा पंधरा हजार पाचशे तेवीस व पाथरी विधानसभा अकरा हजार चारशे पंच्याऐंशी अशा कार्डांचा समावेश आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Hingoli जिल्ह्यातल्या वसमत पालिकेच्या नगर अभियंत्याला झालेल्या मारहाणीचा निषेध म्हणून पूर्णा येथील पालिका कर्मचाऱ्यांनी आज काळ्या फिती लावून घटनेचा निषेध नोंदवत प्रशासनाला निवेदन दिले. निवेदनावर केशव दोंडे, मुकुंद मस्के, दिनेश मुळे, सिद्धार्थ गायकवाड, अभियंता बुरके, अभियंता चव्हाण, रश्मी पाठक, माया दामोदर, नरहरी सातपुते आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं आज ईव्हीएमच्या विरोधात परभणी शहरातल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. भारतात लोकशाही वाचवण्यासाठी आणि निष्पक्ष पारदर्शीपणे निवडणुका होण्यासाठी सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेऊन भारतात ईव्हीएम मशीनवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Marathwada मुक्तीसंग्राम व प्रजासत्ताक दिनानिमित्त लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन युवा नेते राजेश विटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं असून आज होत असलेल्या सामन्याचं माजी नगरसेविका मंगल मुदगलकर यांच्या हस्ते टॉस करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी कृष्णा कटारे, अक्षय डहाळे, अजिंक्य औंढेकर, प्रशांत जाधव, अक्षय जगताप, सुमंत वाघ आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आज परभणीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मनसेचे श्रीनिवास लाहोटे यांनी बोलत असताना परभणीतल्या उद्यानाला छत्रपती संभाजी महाराज उद्यान असं नाव देण्यात यावं अशी जोरदार मागणी केली आहे.
इथं माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून हा विषय आहे. आज सामूहिकरित्या भाऊ तुमची विनंती असेल तर की हे जे राजगोपालचारी उद्यान आपलं, हे कुठले राजगोपालचारी आहे ते कोणालाही माहित नाही आणि त्यांचा आणि आपल्या या मातीशी संबंध नाहीये. तर या ठिकाणी आज आपण त्या लढाईला सुरुवात करूया व राजगोपालचारी या उद्यानाचं नाव छत्रपती संभाजी महाराज करायची असा एक लढा आजपासून सुरुवात करूया.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्य सरकारनं प्रतिबंधित केलेला व मानवी आरोग्यास घातक असणारा गुटख्याचा साठा स्वतःच्या फायद्यासाठी विक्रीला नेणाऱ्या वालूर येथील जिल्हा परिषद कन्या प्रशालेतील एका शिक्षण तज्ज्ञाला पोलिसांच्या पथकानं ताब्यात घेतलंय. जिंतूर येथील पप्पू थिटे याच्याकडून संबंधित गोवा वीस पुडे व एक हजार पुड्या असा दीड लाखाचा माल, विमल हा केसरयुक्त पान मसाल्याच्या पाच पुड्यासह तंबाखूचे पाच पुडे, प्रीमियर राजनिवास सुगंधित पान मसाल्याचे पाच पुडे व प्रीमियर जाफरा आणि जर्दा चे पाच पुडे असे एकूण सहा लक्ष पन्नास हजार रुपयाचा गुटखा जप्त केला आहे. दरम्यान या प्रकरणात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भुसारे, पोलीस उपनिरीक्षक येवले यांनी तपास सुरू केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Modi आवास घरकुल योजनेमधील पात्र लाभार्थ्यांनी घरकुलाचा लाभ मिळवण्यासाठी विहित नमुन्यातील प्रस्ताव तात्काळ आपल्या ग्रामपंचायतीकडे सादर करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून यांनी केले आहे. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत जिल्ह्यातील इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्याची प्रक्रिया सद्यस्थितीत सुरू आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Goa इथं नुकत्याच झालेल्या बावीसाव्या राष्ट्रीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेत नांदेडची भूमिकन्या शिवछत्रपती पुरस्कारप्राप्त आंतरराष्ट्रीय दिव्यांग खेळाडू भाग्यश्री माधवराव जाधव हिनं दोन पदकांवर महाराष्ट्राचं नाव कोरलं आहे. नऊ जानेवारी ते तेरा जानेवारी या कालावधीत गोवा इथं झालेल्या बावीसाव्या नॅशनल पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत भाग्यश्री जाधव हिनं गोळाफेकमध्ये सुवर्णपदक पटकावलं, तर भालाफेक या क्रीडा प्रकारात रौप्य पदक मिळवून महाराष्ट्राची शान कायम राखली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड तालुक्यातील होनवडज येथील रहिवासी असलेले भाग्यश्री जाधव हिनं दिव्यांग त्याच्या राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील क्रीडा स्पर्धेत सुवर्ण, रौप्य व कांस्य पदकाची लयलूट केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आज संगणक क्रांतीमुळे सारं जग जवळ आलंय. अभियांत्रिकीच्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जागतिक संधी उपलब्ध व्हावी, याचबरोबर स्प-, सध्याच्या स्पर्धेच्या युगात गरजू विद्यार्थ्यांच्या पंखांना अधिक बळ मिळावं यासाठी फॉरेन लँग्वेज असोसिएशन यांच्यामार्फत फ्रेंच, जर्मन भाषेचे वर्ग श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयानं परदेशी भाषा शिकण्याची सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली आहे. नुकत्याच लागलेल्या निकालामध्ये शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या एकोणवीस विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होण्याचा बहुमान प्राप्त केला आहे, तर एकशे एकतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या यशस्वी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय समन्वयक मेघश्याम पत्की यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करून यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला आहे. यावेळी संचालक डॉक्टर आनंद पात्रीकर, प्राध्यापक सतीश पाईकराव, प्राध्यापक अजय वाढवे, प्राध्यापक भगवान शिंदे, प्राध्यापक विनोद पवार, प्राध्यापक शेख अक्रम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Swami Ramanand Tirth Marathwada Vidyapeeth Nanded व राजर्षी शाहू महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित मौजे ब्राह्मणगाव इथं राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष वार्षिक योग शिबिर संपन्न झालं. यावेळी कथाकार राजेंद्र गहाळ यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर विठ्ठल घुले, दगडूअण्णा काळदाते, तुकाराम साके, दिगंबर नाईक, माणिक गाडगे, बाबाराव गाडगे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मानवत तहसील कार्यालयातील निवडणूक विभागात नियुक्त केलेल्या त्या दोन शिक्षकांना तातडीनं कार्यमुक्त करत पुन्हा हत्तलवाडी जिल्हा परिषद शाळेवर नियुक्त करण्यात आले आहे. काल सोमवारी तहसील कार्यालयात गावकऱ्यांसह विद्यार्थ्यांनी यासाठी आंदोलन केलं होतं. या आंदोलनामुळेच हे शिक्षक हत्तलवाडीला परत मिळाले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नमो चषक क्रीडा स्पर्धांमधून क्रिकेट, व्हॉलीबॉल, चित्रकला व रांगोळी या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. परभणी विधानसभा मतदारसंघात या निमित्तानं विविध स्पर्धा होणार असून त्या स्पर्धेतील इच्छुकांना सोळा जानेवारीपासून नाव नोंदणी करावी लागणार आहे. अठरा जानेवारी रोजी नाव नोंदणीची अंतिम मुदत असणार आहे. त्या दिवसापासून विविध स्पर्धांना प्रारंभ देखील होईल. क्रिकेट स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम एकावन्न हजार, द्वितीय एकतीस हजार तर तृतीय अकरा हजार रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभागी व्हावं असं आवाहन आनंद भरोसे, राजेश देशमुख, अक्षय ढाळे यांनी केले आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.